राष्ट्रीय पक्षांना सुद्धा आवाज करणार आहे की त्यातल्या जे काही सूचना आहेत त्या सूचना दिल्या कुठलाही कोण लेखर होणार नाही प्रत्येक गोष्टी दिली आणि त्यानंतर सुद्धा काय तुम्हाला काय अर्थ असेल तर आम्ही आज विशेषतः मोडल अधिकाऱ्यांचं जे रुपये

इलेक्शनचे शेड्यूलमध्ये जाहीर झाले आणि आपला जो बाराशिव जिल्हा आहे त्याच्यामध्ये जो चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ आहे त्याचं साधारणतः सात मे रोजी नऊ दिवस तारीख जाहीर झालेली आहे यापूर्वी आपण इलेक्शन कमिशनला प्रकार केला आणि आपल्या जिल्ह्याचं नाव बदललेलं आहे ते इलेक्शन करू शकतो परंतु आपलं जेव्हा मतदारसंघाची नावं आणि त्यांचं जे काँग्रेस फिक्स करण्यासाठी एक डिलिमिटेशन होतं मतदार पुनर्रक्षणा आयोग असून त्याच्या ही करून प्रक्रिया होती आणि इलेक्शन कमिशन आपल्याला दोन सांगितले की धाराशिव आणि खंबाजी घेतात रिक्वेस्ट केली होती तर पुढील पुनर्रक्षणा होईपर्यंत जी मुलं नाव आहे तेच आपले कंटिन्यू राहणार आहे त्यामुळं जिल्ह्याचं नाव धाराशिव राहणार आहे आणि आपला जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये बार्शी तालुका जो सोलापूर जिल्हा औसा आणि इलंगेची गाव नागए नागए ना। कि त। त। या हा जो आपला चाळीस उस्मानाबाद मतदारसंघ आहे त्याचं नाव चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव दहा शिवसेना किती मतदार नव्याने तयार झालेले आहे एकूण मतदार संख्या किती असणार आहे किती मतदार या लोकसभा मतदार मतदारसंघात आहे ठळ आपल्याला वीस लाख मतदार आहे जो आपला चाळीस उस्मा लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामुळे चाळीस लाख मतदार आहेत दहा लाख पुरुष आहेत जवळ दोन लाख त्रेचाळीस हजार महिला मतदान आहेत आणि यावर्षी विशेषतः आपल्याला सहा सखी मतदान केंद्र सहा दिव्यां केंद्र दोनशे एक प्रदानशील केंद्र आठ टीटिल मतदान केंद्र आहेत दहा युवा मतदान केंद्र आहेत आणि चोपन्नवाडी मतदान केंद्रांनी आयोजित केलेले यामध्ये मतदान कार्यक्रम सर आज आदर्श आचारसमितीची अंमलबजावणी सुरू झाली आहे त्या ठिकाणी खासकी योजना आहे त्याच्यावरची नावं आपल्याला हाईड करावी लागतील ती प्रक्रिया काय असणार आता आम्ही तात्काळ थोड्या वेळामध्ये सर्व उद्भागाची बैठक घेत आहोत आणि राजकीय पक्षाची सुद्धा बैठक देत आहोत त्याच्यामध्ये आपलं जे जेव्हा सर्व राजकीय पक्ष आणि नागरिकांना त्याच्या बाबतीत की इलेक्शन कमिशन एक कॉमेंटी इश्यू केलेला आहे दिलेली आहे की राज्यसंहित आपण काय करायचं होतं याच्यामध्येच प्रामुख्याने आपल्याकडे जे वेगवेगळे बॅनर्स असतात पोस्टर्स असतात घ्यायचे असतात तर त्या तात्काळ तर आठ रात्रीपासून बॅनर्स वगैरे आणि यानंतर आचारसंहिता सुरू आता लागू झालेली आहे तर आम्ही अधिकृत आधीच थोडा जारी करत आहोत आणि त्याच्यामुळं कुठलं याचं उल्लंघन झालं त्या जरी आम्ही जर विशो पडतोय त्याचा मी आपल्या सर्वांना लागू झालेलं आहे आणि त्याचं उल्लंघन झाल्यास त्या संबंधात पुढील जी काही वैधानिक प्रक्रिया ती संबंधित कोण तो व्यक्ती असतात त्याच्यावर होऊ शकते त्यामुळे सर्व नागरिकांनी त्याचा आपली छोटी आचारसंहिता होऊ सर्व उमेदवार शासकीय पक्ष आणि आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू कारण मला वाटतं त्याच्यामध्ये काही वर्कआउटर असतात कार्यक्रम आदेश जी कामं सुरू झालेली असती फेडवर आणि ती जर आचारसंहिता सुरू झाली तर पुढं सुरू करणं अपेक्षित झाली

हा एक स्पष्ट त्याच्यामध्ये केली तजवीज आहे तर एखाद्याने आपलं गोपनीय असलेलं मतदान तर बाहेर पब्लिकली जो केलं तर त्याच्यावरच एक गुन्हा दाखल होतो आणि त्याच्यामध्ये मात्र विषयी आपल्याला एक असे चार लोकांवर मोठी मोस्टली तरुण मुलांमध्ये असा आलं होतं की अशा की आपले सोशल मीडिया फेसबुक व्हॉट्सअप ग्रुप ह्याच्यावरती व्हिडिओ काढून ते टाकतात आता आपलं जे इलेक्शन कमिशनने सूचना दिलेल्या शंभर मीटरमध्ये मोबाईल अलाउडच नाही तर सर्व नागरिकांना राहिले आपण ज्या दिवशी मतदानात जाल तर कुठल्या प्रकारचं इलेक्ट्रॉनिक गॅझेट मोबाईल आपल्या घरी घेऊन जाऊ तर केल्यानंतर मतदान करावं आणि माघारी यावं आणि कुठल्याकडे स्वरूपात आपलं व्हिडिओ काढणे किंवा ते फेसबुक त्याच्यावर दिव्यांग मतदार जे आहे त्यांना पोस्टल मतदान होणार आहे पर्टिक्युलर त्यामध्ये जर अंध व्यक्ती असतील दोन्ही डोळ्यांना त्यांना दिसू शकणार नाही असे त्यांच्यासाठी वेगळी काही ते लिपीचं आहे का काय काय एक नवीन उपक्रम आहे कमिशन आहे त्यामध्ये आपल्याकडं संपूर्ण मतदारसंघात एकोणीस हजार मतदार आहे साधारणतः पंच्याऐंशी वर्षावरील जवळजवळ एकोणीस हजाराच्या आसपास आकडा आहे एकूण जो आकडा होतो पीडब्ल्यूडी

आपले जे जे कोणी करतील त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना पोस्टल त्यांना मशीन करता त्यांना पोस्टल द्यायचे आपल्या ज्यामध्ये आपल्याला टिक करून त्या मतदाराच्या नावा टिक करून त्याला मदत करायचं असतं त्या पद्धतीने ते आता इलेक्शनच्या आधी चार ते पाच दिवस मला एकदा त्याबाबत आम्ही प्रजा पक्ष देखील करू त्या ह्याच्यामध्ये जे त्या पार्टिसिपेट करतो सर दुष्काळ आता दुष्काळ मदत नेला आता ची दिवस आहे आणि शेतकऱ्यांना टंचाई व्यवस्था काही काय सांगणार प्रशासनानं त्याचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे जेणेकरून पाणी टंचाई पडणार आहे मदत याची काही त्यामध्ये आपलं जे जर ऑलरेडी जर जे काही वाचलेलं आहे त्याच्यानुसार की ज्या आपल्या पाण्याची व्यवस्था करायला कुठलीही अडचण नाही त्याच्यामध्ये कुठेही नागरिकाला जर अडचण असेल पाण्याच्या त्यांच्या शिटायला कुठे किंवा बोला अधिक नाही विराजिक करायचं त्याला कुठलाही अडथळा नाही याच्या तात्काळ त्यांनी आमच्या जे वीडीओ असतील तहसीलदार असतील किंवा मुख्याधिकारी असतील त्यांच्या निदर्शनाने बाप लक्षात आणून द्यावी तात्काळ त्यांनी याला कुठल्याही अडचण नाही त्यानंतर आपला जो विषय आपल्याला जे मदत आलेली आहे तर त्या मदतीच्या संदर्भात आम्ही व्हेरीफाय करू त्यांच्या माझ्या माहितीप्रमाणे नसायला पाहिजे तुमची जे मत्ती आहे तर पुन्हा व्हेरीफाय करून मग ते जर ते अलाउड असेल तर तात्काळ आणि ते आणि 这是什么？